कबीर हरि जय रूठ जा, गुरु की शरण में जावे, कहें कबीर गुरु रूठ गए, हर ना होत सहाय.
जसं काय सांगतात, जी व्यक्ती आपल्या पापकर्मांमुळे दुःखी असते तर ती म्हणते की आपला राम रुसला, आपला राम नाराज झाला, नवी नवी दुःख यायला लागली आपल्यावर. आणि जे सुखी असतात त्यांना असं म्हणतात की यांचा राम राजी आहे, यांच्यावर भगवान प्रसन्न आहे. आणि जे दुःखी असतात ते म्हणतात आमचा राम रुसलाय. आता पुण्यात्म्यांनो, जोपर्यंत आपली पुण्यकर्म आहेत तोपर्यंत आपल्याला सर्व सुख सुविधा उपलब्ध असतात. तर असं वाटतं की आपला राम राजी आहे, प्रसन्न आहे. आणि ज्यांची पुण्य संपली, त्यांची पापं सुरू झाली, त्यांचा तर राम रुसला. आता जसं
गुरु गोविंद दोनों खड़े, किसके लागू पाए, बलिहारी गुरु अपना, जिन गोविंद दियो मिलाए.
आता काय म्हणतात परमात्मा की किती उदाहरणं दिली आपल्याला समजावण्यासाठी. कसं उदाहरण दिलं आहे की जसं आपण कधी शेतात एकांत स्थळी किंवा कुठे कष्ट करीत असतो, काही कार्य करत असतो, मटका भरून घेऊन गेलो पाण्याचा घडा घट, आणि जोपर्यंत त्याच्यात पाणी आहे तर नो प्रॉब्लेम, तहान लागली गटागटा प्यायलो, परत कामाला लागलो. आणि जेव्हा त्या घट म्हणजे घड्यातील पाणी संपलं, जल संपलं, तर समस्या उत्पन्न झाली. तर तर तो राम रुसला. जोपर्यंत त्यात पाणी होतं तर राम राजी होता, सुविधा सगळ्या होत्या, प्रॉब्लेम नव्हताच. आता ते पाणी संपलं तर राम रुसला. आता तो राम मिळायचा कुठे? हँडपंपमध्ये. हँडपंपात मिळेल ते पाणी, तर तिथे जाऊ. हँडपंपच्या खाली ठेवला घडा, केली त्याची पूजा, सेवा सेवा आणि भरून आणला परत, आणि परत सुखी झाला. तर ज्यांच्यावर आता पापाचं राज्य सुरू झालं आहे त्यांची पुण्य आता संपली आहेत आणि सुख होईल पुण्य वाटल्याने, पुण्य प्राप्त झाल्याने. तर इथे परमात्मा म्हणतात की एकीकडे तर तुमच्याजवळ एका घड्यात पाणी ठेवलं आहे आणि एकीकडे हा हँडपंप आहे. पाणी तर समजा परमात्मा आहे घड्यात आणि हँडपंप गुरुजी आहेत. आता कशाची निवड कराल तुम्ही?
हँडपंपची हँडपंपमधून तर तुम्ही कितीही पाणी काढलं तरी आणि घरातील पाणी तर एक दिवस पण पुरणार नाही संपूर्ण परिवाराला. तर इथे परमात्मा म्हणतात
गुरु गोविंद दोनों खड़े और किसके लागू पाए, बलिहारी गुरु अपना जिन गोविंद दिया मिलाए।
हँडपंपशिवाय पाणी नाही मिळत.
कबीर हरि जय रूठ जा, गुरु की शरण में जावे, कहें कबीर गुरु रूठ गए तो हरि ना होत सहाय।
जसं हँडपंप खराब केलात आपण, त्याची काळजी घेतली नाही तर मग पाणी कसं मिळणार? आता गुरुच रुसला तर भगवान साथ नाही देणार अजिबात. परमात्मा म्हणतात
मम संत मुझे जान मेरा ही स्वरूपम।
माझ्या संताला मीच जाण, तेव्हाच मी तुझ्या जवळ येईन. नाहीतर परमात्मा असा विचार करतात की जसा व्यवहार तुम्ही या दासाशी करता आणि जो विचार या दासाच्या प्रती ठेवता तर परमात्मा ते हेच करतात, निरीक्षण करतात, पडताळतात की जर या दासाच्या जागी ते मालक विराजमान असते तर तुम्ही असेच वागला असतात. कारण की परमात्मा एका विणकर रूपात राहतात, अशा क्रिया करतात जशा तुम्ही करता आणि ते शूद्र वर्णात.
आपण ऐकत होता जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांचे मंगल प्रवचन, ज्यांच्या शुभ आशीर्वादाने संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.